चमचमीत आणि चटपटीत चटकदार असं panipuriचं पाणी आणि रगडा कसा बनवायचा तर ते आज आपण पाहणार आहोत. Panipuri ही सर्वांनाच आवडणारी अशी रेसिपी आहे. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी वटाणा रात्रभर भिजत घातला होता. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला वटाणा भिजवून घ्यायचा आहे. हा वटाणा आपण कुकरला लावून याच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. तर वटाणा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी कुकर घेतलेले आहे. कुकरमध्ये हा वटाणा स्वच्छ असा दोन ते तीन पाण्याने धुवायचा आहे आणि आपल्याला कुकरमध्ये तीन शिट्ट्या करण्यासाठी ठेवायचा आहे. आणि यामध्येच मी बटाटा पण घालणार आहे. बटाटा बटाटा पण आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. बटाट्याची वरची मी साल काढून घेतलेली आहे. दोन ते तीन किंवा चार अशा प्रमाणामध्ये आपल्याला जेवढे हवे असतील रगड्यासाठी तेवढे बटाटे घ्यायचे आहेत. थोडीशी हळद घालायची आहे आणि यामध्ये पाणी घालायचं आहे. रगड्यामध्ये बटाटे पण घातले ना तर रगडा खूप छान लागतो. हे सर्व मिश्रण एकदा हलवून घ्यायचं आहे आणि कुकर बंद करायचं आहे. कुकरच्या आपण इथे दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. तोपर्यंत चला आपण तिखट पाणी बनवून घेऊया. इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या, पुदिना, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबिरी आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व मिश्रण वाटून घेतलेले आहे. इथे मी एक तांब्या पाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण सर्व वाटलेलं मिश्रण ॲड करणार आहोत. याला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी panipuriचा एव्हरेस्टचा मोठा चमचा भरून मसाला घातलेला आहे आणि यामध्येच एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा काळं मीठ घातलेलं आहे. हे सर्व मिश्रण चांगल्या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर पाणी बनवलं तर खूप छान लागतं. आता यामध्ये आपल्याला लिंबू ॲड करायचा आहे. लिंबू तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. लिंबामुळे काय होतं ना की panipuriला खूप छान अशी टेस्ट येते. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला या यामध्ये लिंबू ॲड करायचा आहे. सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आपलं झणझणीत panipuriचं पाणी तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर चला पाणी साईडला ठेवूया आणि आता कुकर पाहूया आपला वटाणा आणि बटाटा शिजला आहे की नाही. मस्त आपला वटाणा शिजलेला आहे.
बटाटा पण शिजलेला आहे. आता बटाटा आपण हे साईडला काढून घ्यायचा आहे आणि रगडा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, रगड्याला थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर याला चांगलं असं हलवून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपला रगडा तयार झालेला आहे. तर चला आता आपण हे पण साईडला ठेवूया आणि कढई गरम करायला ठेवूया. यामध्ये मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, तेल घातलेलं आहे आणि पुऱ्या तळून घेऊयात. मी इथे बाहेरून आणलेल्याच पुऱ्या घेतलेल्या आहेत, डीमार्टच्या पुऱ्या आहेत ह्या, खूप छान लागतात. हे पहा, मस्त आपल्या टम्म अशा फुगलेल्या आहेत पुऱ्या. तर चला आपण आता panipuri बनवून घेऊया. इथे मी बटाटं, वटाणा आणि पाणी आणि थोडी शेव यामध्ये घातलेली आहे. मस्त चमचमीत आपली panipuri तयार झालेली आहे.